नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी ओंकार माहूरकर आपलं स्वागत करतो. मुंबईत काल मेट्रो लाईनवर झालेल्या अपघात प्रकरणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकारी अभियंता सत्यजित साळवे यांना तात्काळ निलंबित करण्याचे निर्देश दिले आहेत. दुर्घटनेसंदर्भात उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली असून संबंधित कंत्राटदारावर 5 कोटी रुपये दंड आकारणी केली जाणार आहे. मुंबईत मुलुंड इथं वडाळा कासार वडवली मेट्रो मार्गिका क्रमांक 4वर निर्माणाधीन छज्जाचं बांधकाम कोसळून एक जणाचा मृत्यू तर अन्य तिघं जखमी झाले होते. अपघातातील मृत व्यक्तीच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त करतानाच जखमींच्या उपचाराचा खर्च मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण MMRDA करणार असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. महाशिवरात्रीचा उत्सव अर्थात शिवपार्वतीच्या आराधनेचा पवित्र सण आज देशभरात मोठ्या भक्तिभावात साजरा केला जात आहे. भगवान शंकर आणि महादेवी पार्वती यांच्या विवाहाची आख्यायिका असलेल्या या उत्सवानिमित्त ठिकठिकाणच्या महादेव मंदिरांमध्ये विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. विविध शिवमंदिरांमध्ये आकर्षक फुलांसह सजावट आणि रोषणाई करण्यात आली आहे. शिवभक्त आज दिवसभर उपवास करतात, तसंच उत्तर रात्रीपर्यंत जागरण आणि महादेवाची पूजा करतात. तसंच पवित्र नद्यांच्या ठिकाणी भाविक स्नान करण्यासाठी गर्दी करत आहेत. माघ मेळ्यातील आजचं हे अंतिम विशेष स्नानही आहे. देशातल्या 12 ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणांसह प्रमुख पुरातन शिवमंदिरात पहाटेपासूनच रुद्राभिषेक, महापूजा करण्यात येत असून भाविक मोठ्या संख्येनं हर हर महादेवच्या गजरात दर्शनासाठी गर्दी करत आहेत. मराठवाड्यात हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ या आठव्या ज्योतिर्लिंगाची मध्यरात्री प्रशासकीय पूजा झाल्यानंतर रात्री 2 वाजताच मंदिर भाविकांसाठी खुलं झालं. छत्रपती संभाजीनगर नजीकच्या घृष्णेश्वर मंदिरात काल महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. परळी वैजनाथ इथं पहाटे पूर्वीपासूनच दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येनं रांग लावत आहेत. गोंदिया नजीक असलेल्या 250 वर्षांहून अधिक प्राचीन अशा नागरधाम पंचमुखी शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी राज्यासह मध्य प्रदेश, छत्तीसगड राज्यातूनही भाविक येत आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या खडकेश्वर महादेव मंदिरातही भाविकांच्या सोयीसह विशेष चोख व्यवस्था करण्यात आली आहे. लातूर शहराचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थानच्या यात्रेला आज प्रारंभ झाला. यानिमित्त देवस्थान परिसरात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून रक्तदात्याला थेट दर्शनाचा लाभ मिळत आहे. जालना शहरातील पंचमुखी महादेव मंदिरातही भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. राज्यासह देशभरातून हजारो भक्त त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी त्र्यंबकेश्वर नगरीत दाखल झाले असून पहाटेपासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र आहे. दरम्यान पुणे जिल्ह्यातलं भीमाशंकर मंदिर दुरुस्तीच्या कारणास्तव दर्शनासाठी बंद असल्याचं वृत्त आहे. दरम्यान महाशिवरात्रीनिमित्त वाशिमच्या एका इंग्रजी शाळेतील राष्ट्रीय हरित सेनेच्या विद्यार्थ्यांनी मंदिर परिसरात बेलवृक्षांची लागवड केली. पर्यावरण संरक्षणासाठी बेलवृक्षाचं जतन संवर्धनाचं आवाहन विद्यार्थ्यांनी केलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही महाशिवरात्रीनिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत.
थोर समाज सुधारक, बंजारा समाजाचं आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांची आज जयंती. राज्यभरात यानिमित्त विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई इथं त्यांच्या शासकीय निवासस्थानी सकाळी सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. वाशिमच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालय महाविद्यालयाचं नामकरण आता संत सेवालाल महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वाशिम असं करण्यात आलं आहे. राज्य शासनानं याबाबतचा शासन निर्णय नुकताच जारी केला. 100 विद्यार्थी क्षमतेसह संलग्न असं 430 खाटांचं रुग्णालय सुरू करण्यासाठी याआधीच मान्यता मिळालेली आहे. राज्यात बहुतांश ठिकाणी आता किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत थोडी वाढ होताना दिसून येत आहे. आगामी 24 तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. पुरुषांच्या T20 cricket विश्वचषक स्पर्धेत आज बहुचर्चित भारत पाकिस्तान लढत होणार आहे. श्रीलंकेत कोलंबो इथं सायंकाळी 7 वाजता सामना सुरू होईल. आज मुंबई इथं सुरू असलेल्या सामन्यात नेपाळनं वेस्ट इंडिज संघासमोर विजयासाठी 134 धावांचं आव्हान ठेवलं आहे. तर दुपारी 3 वाजता अमेरिका नामिबिया सामना चेन्नई इथं खेळला जाईल. दरम्यान महिला क्रिकेटमध्ये भारत ऑस्ट्रेलिया 3 सामन्यांच्या T20 cricket मालिकेला आज प्रारंभ होत आहे. आज पहिला सामना सिडनी इथं थोड्याच वेळात 2:45 वाजता सुरू होईल. अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था नागपूर यांना भारतीय गुणवत्ता परिषदेअंतर्गत रुग्णालय आणि आरोग्य सेवा प्रदाते यांच्यासाठी राष्ट्रीय मानांकन मंडळाकडून अर्थात NABH पूर्ण मानांकन प्रदान करण्यात आलं आहे. संस्थात्मक गुणवत्ता हमीच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी. नमस्कार.